अकोट हिवरखेड जळगाव जामोद राज्यमार्गावरील हिवरखेड आणि खंडाळा फाटा या दोन रखडलेल्या पुलांच्या कामामुळे अत्यंत महत्त्वाचा असलेला हा राज्य मार्ग वारंवार बंद पडत असून सोळा सप्टेंबर रोजी पुलाच्या अपूर्ण बांधकामामुळे आणि पर्यायी पुलाचा संपूर्ण भराव वाहून गेल्याने राज्यमार्गावरील वाहतूक पुन्हा ठप्प झाली होती. तसेच या प्रकरणाच्या वास्तविक बातम्या प्रकाशित करणाऱ्या पत्रकाराला वारंवार धमकावणे, अत्यंत अश्लील शिवीगाळ करणे आणि पत्रकाराला अत्यंत गंभीर स्वरूपाच्या धमक्या देणे अशा आरोपाखाली ठेकेदार राजेश देशमुख यांच्यावर हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोट हिवरखेड राज्यमार्गावरील या दोन रखडलेल्या पुलांच्या कामामुळे अनेकदा वाहतूक विस्कळीत होत असून अनेक अपघात होत आहेत. यामध्ये एका आदिवासी युवकाचा प्राणसुद्धा गमवावे लागले, त्याची नोंद हिवरखेड पोलीस स्टेशनलाही आहे. या पुलाच्या वस्तुनिष्ठ बातम्या प्रामाणिकपणे पत्रकाराने लावली असता त्या पुलाचे बांधकाम करणाऱ्या संबंधित मुजोर व उद्धट ठेकेदाराने वास्तविक बातमी प्रकाशित करणाऱ्या पत्रकाराला भ्रमणध्वनीवरून आणि प्रत्यक्ष पुलाजवळ बोलावून वारंवार अत्यंत अश्लील शिवीगाळ केली आणि गंभीर स्वरूपाच्या धमक्या दिल्या. तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची सुद्धा धमकी दिली. त्यामुळे या घटनेचा हिवरखेड येथील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे व संबंधित मुजोर ठेकेदाराविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच आदिवासी युवकाच्या मृत्यूसाठी त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी हिवरखेड पोलीस स्टेशन येथे पत्रकार बंधूंमार्फत निवेदन देण्यात आले. सदर ठेकेदाराला पुलाचे काम निर्धारित वेळेत पूर्ण करता आले नाही, एवढेच नव्हे तर मुदतवाढ देऊन सुद्धा काम करता आले नाही. या प्रकरणाच्या वस्तुनिष्ठ बातम्या प्रकाशित होत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ठेकेदारावर फक्त पाचशे रुपये रोजप्रमाणे दंड आकारण्यात यावा असा प्रस्ताव पाठवण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली होती. त्यामुळे जवळपास प्रत्येकी दोन दोन कोटीच्या पुलाचे काम पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांची पाठराखण केली जात असल्याचे दिसून येत आहे. आता सदर ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाल्याने आणि पुलाच्या कामामुळे वाहतूक वारंवार बंद पडत असल्याने या पुलाचे काम लवकर करू शकणाऱ्या दुसऱ्या कंत्राटदाराला देऊन युद्धस्तरावर हे काम पूर्ण करून घ्यावे अशी मागणी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या व त्रस्त झालेल्या प्रवाशांनी केली आहे. वास्तविक बातम्या प्रकाशित करणाऱ्या पत्रकाराला वारंवार धमकावणे, अत्यंत शिवी अश्लील शिवीगाळ करणे, अत्यंत गंभीर स्वरूपाच्या धमक्या देणे अशा आरोपाखाली ठेकेदार राजेश देशमुख यांच्यावर हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसारच कार्यवाही झाली पाहिजे अशी सर्व पत्रकार बांधवांनी एकमुखी मागणी असून सदर मागणीच्या निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह वरिष्ठ स्तरावर सुद्धा देण्यात येणार आहे. यावेळी ग्रामस्थांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
हवालदार मेजर सुनील निंबोरकर, माननीय महाराष्ट्र C M Devendra Fadnavis ji, deputy C M Eknath Shinde ji, इनको एक निवेदन देना चाहता हूँ कि अकोट हिवरखेड़ जलगांव जलगांव रोड जो है, दो साल से इसका कॉन्ट्रैक्ट दे रखा है, जो भी ठेकेदार हो, अभी तक इसने दो साल तक इसका कोई काम नहीं किया. इसके ऊपर कि, कि, कोई पार्टी का दबाव है या कोई किस कारण से ये पुलिया नहीं बनी है, ये प्रशासन ने जवाब देने को होना. हमारे आप आज एक सैनिक ड्यूटी पे जा रहे थे, उनको ये बाढ़ आने की वजह से पुलिया को तोड़ने उसको हमको उसकी ट्रेन लेट हो गई. उसके लिए कौन जिम्मेदार होगा? यहाँ के एम एल ए या सी एम, डिप्टी सी एम जो भी आने बड़ी या प्रशासन, कलेक्टर साहब, ए डी एम साहब, ये रोड जब तक चालू नहीं होता हम सैनिक लोग ड्यूटी कैसे जाएंगे? आज हमारा सैनिक उसकी ट्रेन लेट हो गई. तो मैं महाराष्ट्र गवर्नमेंट से निवेदन करना चाहता हूँ कि जल्द से जल्द जलगांव अकोट हिवरखेड़ ये पुलिया बनानी चाहिए.